मी एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी असून मी माझा परंपरेने वडिलोपार्जित शेती हा व्यवसाय करतो. शेतीमध्ये आम्ही प्रामुख्याने कांदा हे पीक तयार केलेलं असतं, उत्पादित करतो. तर माझी आज काल परवाच्या दिवशी शनिवारी जेव्हा मार्केट होतं त्यावेळेस हेच कांदे जे होते ते एक्केचाळीसशे बारा रुपये गेलेले होते. तर तेच कांदे आज अवघे एकतीसशे बारा रुपये गेलेले, एक हजार रुपयाने दोन दिवसात मार्केटमध्ये तफावत आलेली आहे. तर शेतकऱ्यांनी जगायचं तर कसं जगायचं हा मोठा एक प्रश्न पडलेला आहे ज्वलंत असा. त्यात सरकारचे शेतकरी विरोधी धोरणं, त्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेतकरी हा पूर्णतः भरडला गेलेला जात आहे. साधारण कांद्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. ह्या वर्षी पर्जन्य पाऊसमान खूप अधिक असल्यामुळं एकरी हेक्टरी उत्पादकता ही खूप कमी झालेली आहे इतर दरवर्षीच्या तुलनेत. आणि त्यात पुन्हा हे बाजारभाव असे कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना अक्षरशः उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही. तर याचा सवाल आम्ही विचारायचा तर कुणाला विचारायचा? याला सरकारने अक्षरशः पूर्ण शेतीच्या विरोधी धोरणं अवलंबल्यामुळे संपूर्ण शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. सरकारने मला माझी विनंती आहे, शेतकऱ्याला जर जगून द्यायचं असेल तर किमान त्यांनी ते वीस टक्के निर्यात शुल्क अजूनही लागू ठेवलेलं आहे, ते त्वरित कमी करण्यात यावं आणि संपूर्ण देशात कांद्याची निर्यात खुली करून देण्यात यावी. जेणे
आज अ, मंगळवारचं मार्केट एक्केचाळीसशे रुपये झालं, तर आजचं मार्केट तीन हजार रुपये झालं. सरासरी अकराशे रुपयांनी भाव ढासळला आहे. सरकारचं नियंत्रण नाही कशावर बी, कारण की आता निवडणूक झाल्यामुळं त्यांना गरज नाही राहिली. मागच्या वेळेस बी असंच झालं, तर मोदीच्या वेळेस तर मोदीच्या काळामध्ये सरकार पडलं होतं आणि तरी स- सरकार स्थापन केलं त्यांनी, कांद्यामुळेच सरकार पडलं होतं आणि यावेळेस बी पाडण्याची क्षमता आहे शेतकऱ्यामध्ये आणि ते दाखवून देतील.
मागच्या आठवड्यात कांद्याचे भाव थोडे तेजीत होते, त्यावेळेस आवक कमी होती आणि ह्या हप्त्यात थोडे कांद्याची आवक वाढल्यामुळे भाव थोडेसे घसरण झाले, म्हणजे कमी झालेले आहे. पण मग साऊथ साईडला एक वादळ आल्यामुळे भावाची थोडीशी मागणी तिकडं कमी झाल्यामुळे भाव कमी झाले, पण मग नंतर भविष्यात भाव वाढू शकतात किंवा टिकू शकतात असं.